मधुर स्वादाची आपल्या इथे लापसी बनवून तयार आहे. तर ही मराठवाड्यात जास्त केला जाते, विशेष करून ग्रामीण भागामध्ये. मस्त लागते, चविष्ट लागते आणि लवकर झटपट तयार होते.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लापसी बनवणार आहोत. तर हा लापसी म्हणजेच लाभडं म्हटलं जाते काही भागामध्ये. तर माझ्या माहेरीसुद्धा याला लाभडंच म्हटलं जाते. तर हे अगदी खायला खूप मस्त लागते. हा गोडाचा पदार्थ आहे, झटपट होतो, पाच मिनिटामध्ये होतो. जर आपल्याकडे कोणी पाहुणे आले असतील किंवा नातेवाईक किंवा मित्रमंडळी आपले आणि आपल्याला पटकन काहीतरी गोड बनवायचं असते, त्यावेळेस आपल्याला सुचत नाही काय बनवावं, तर नक्कीच हे लापसी बनवा. अगदी पाच मिनिटात होते. आणि आपल्याला कुठलाही पदार्थ बनवायचा म्हटलं गोडाचा, गुलाबजाम, शिरा वगैरे, तर आपले नक्कीच दहा ते पंधरा मिनटं जातात. पण हे लापसी जी आहे फक्त पाच मिनिटांमध्ये होते आणि खायला खूप सुंदर अशी लागते, मस्त लागते, चविष्ट लागते. गोडाचा पदार्थ आहे, जबरदस्त लागते. तर चला तर मग वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर लापसी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर त्यासाठी इथे मी गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेवून घेतली, त्यामध्ये मी साजूक तूप घालून घेते, एक चम्मच पोहे खायचा आणि आपली अर्धी वाटी रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. तर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, मंद आचेवरच आपल्याला हा रवा छान असा मस्त भाजून घ्यायचा आहे. तर पहा, खूप मस्त असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची आहे. जर आपण थोडी स्पीड वाढवली तर ते लवकर करपण्याची शक्ता शक्यता असते आणि चांगला भाजत नाही आहे. तर बघा, मंद आचेवर आपल्या इथे रवा छान असा भाजून झालेला आहे. तर आता इथे मी दुसरी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी अर्धी वाटी रव्याला तीन वाट्या पाणी घालणार आहे. कारण तर पाणी हा जास्त पितो रवा, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करता येते. तर मी तुम्हाला मोजून सांगत आहे, प्रमाण सांगत आहे. मी तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर जास्तही घेतलं तरी काहीच हरकत नाही. तर थोडंसं पाणी जास्त वाटलं तर थोडं साईडला काढून ठेवायचं, कमी जास्त झालं तर आपण घट्ट वाटलं तर त्यामध्ये आपल्याला हे गरम पाणी टाकता येते, तर साईडला काढून ठेवायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. तर साखर ही चा पाण्यामध्ये छान विरघळलेली आहे. तर आता मी इथे विलायची पूड घातलेली आहे, दोन विलायच्या कुटून घेतल्या आणि त्यामध्ये टाकल्या. आता खोबर किस घातलेला आहे मी दोन ते तीन चम्मच पोहे खायच्या चम्मचने तीन चम्मच पोहे खोबर किस घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो छान असा यामध्ये असा हे करून घ्यायचं आहे. जसं आपण बेसन वरतो त्याच पद्धतीनं हा आपल्याला रवा वरून घ्यायचा आहे. म्हणजे थोडं थोडं टाकायच्या म्हणजे गुठळ्या होत नाही. तर बघा व्हिडिओत जसं दाखवलं त्याप्रमाणे थोडं थोडं टाकून छान असं चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. त्या पूर्ण अशा गिठोळ्या फुटेपर्यंत याला फेटायचं आहे छान असं आणि मंद आचेवरच हे शिजवायचं आहे. लवकरच हे घट्ट होऊन येते, त्यासाठी गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे ही रेसिपी करता वेळेस. तर बघा अशा पद्धतीने इथे दोनच मिनिटांमध्ये ही लापसी तयार होते. दोनच मिनिटांमध्ये शिजायला लागतं, त्याला फार वेळ जास्त लागत नाही शिजण्यासाठी सुद्धा. बघा मस्त असं इथं जबरदस्त इथे आपले इथे लापसी बनवून तयार आहे. तुम्हाला माझा हा लापसीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.
खूप मस्त झालेली आहे आपली लापसी, अगदी सुंदर अशी. तर ही लापशी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा पुरीसोबत खाऊ शकता किंवा आपण ते गव्हाच्या पिठाचं साधं धिरडं बनवतो फक्त मीठ मीठ टाकून, तर तेही मस्त लागते याच्यासोबतच, मस्त जबरदस्त अशी. तर नक्की बनवा आहे आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्ही माझा लापशी या पदार्थाचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.